महत्वाचे अध्यक्ष म्हणून बोलतोय मी. गुंजवणीचा प्रश्न वगैरे मांडला गेलेला आहे, तो अगोदरच्या मीटिंगमध्ये मांडलेला आहे. पण महत्वाची गोष्ट अशी आहे की मागच्या लोकसभेच्या वेळेला आपण पाहिलं की आपल्या वाल्यामध्ये काही उमेदवारांनी पैसे वाटून सुद्धा आपण सुप्रिया ताईंना हे दिलं, बहुमत दिलं आपल्या गावामध्ये. या वेळेला सुद्धा पैशाचं वाटप केलं जाणार आहे, तरी सुद्धा त्यांचे पैसे घ्या, हो नाही घ्या, ते काय पैसे त्यांचे नाहीत, त्यांनी लबाड्या करून मिळवलेले पैसे ते घ्या आणि मत मात्र हाताच्या पंजाला द्या. याचं कारण असं आहे की आपल्याला महाविकास आघाडी निवडून आणायची आहे आणि आपल्याला कसल्याही परिस्थितीत आताच्या सरकारला खाली पाडायचंय, एवढंच मला सांगायचं होतं. आणि ते मला संधी दिली त्याच्याबद्दल सर्व आभार. मीच अध्यक्ष आहे पण सांगितलं त्याच्याबद्दल मी आभार मानतो आणि मी माझं भाषण पूर्ण करतो. आणि आता संजय जगताप यांनी बोलावं असे विनंती करतो.